ओम नमः शिवाय. मंडळी, शंका समाधान कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी आज कुमारी गेशना प्रशांत हरगुडे हिचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला. तिच्यासाठी प्रार्थना करण्यात आली की तिला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तिनं सदैव आनंदी राहावं, तिनं जीवनात काही भरपूर काही मिळवावं, अशी प्रार्थना केली आणि माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तिला देण्यात आल्या. आणि आता आपण पुढील कार्यक्रम. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, खूप जणांची तक्रार असते की देव आम्हाला कधी भेटत नाही, आम्ही एवढं देवदेव करतो, देवाना कधीतरी स्वप्नात यावं, काहीतरी आम्हाला चमत्कार दाखवावा, बऱ्याच जण म्हणतात आणि बऱ्याच जणाला अनुभव पण चांगले आलेले आहेत. आता त्यांना अनुभव का चांगले आले आहेत आणि तुम्हाला का येत नाहीत? एक त्यातलं एक उदाहरण सांगतो. आता एक छोटीशी गोष्ट सांगतो तुम्हाला. ही बऱ्याच जणांना गोष्ट माहीत आहे आणि बरेच जण सांगतात, तरीही मी तुम्हाला सांगतो, कारण मी काल एक व्हिडिओ टाकला होता अशा संदर्भात. आम्ही म्हणजे करतात लोक देवदेव करतात, त्यांना काहीतरी थोडंसं साध्य झालं नाही की लगेच चेंज करतात, बदलतात. आणि मग कुठलं काम बी होत नाही, देव पावत बी नाही, काय होत नाही, काही नाही. म्हणजे असं का होतं? तर खूप जणांना तुम्ही देवदेव करतात आणि कुठंतरी धरसोडपणा करतात. त्यावेळेस देव, ज्या वेळेस तुम्हाला देव भेटायला येतो आणि देवाचा चमत्कार मिळणार असतो, त्यावेळेसच तुम्ही गायब होता. कारण तुम्ही सातत्य ठेवत नाही. कुठलीही गोष्ट सतत सतत जर केली तर ते साध्य होते. मुलं असतील, अभ्यास जर त्यांनी सारखा सारखा केला अभ्यास सारखा, तर त्यांना ते लक्षात राहतं, त्यांना ते साध्य होतं. मुलांनी जर धरसोडपणा केला, थोडासा अभ्यास करायचा, थोडासा मोबाईल बघायचा, थोडंसं इकडं बाहेर फिरायचं, असं काही काही केलं तर ते साध्य होणार नाही. कुठल्याही गोष्टीमध्ये काही प्राप्त करायचं असेल तर त्याचं सातत्य ठेवावं लागतं, ते सारखं सारखं करावं लागतं, घासावं लागतं ते सारखं सारखं, तर मग ते मिळतं. हां, कुणाला लवकर मिळतं, कुणाला उशिरा मिळतं, पण मिळतं, ही गॅरंटी आहे.
तर एक काय करू, हे सांगण्यापेक्षा अगोदर एक थोडीशी गोष्ट ऐकूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. गोष्टीचा आधार घेण्याचं कारण म्हणजे तुमच्या लक्षात येण्यासाठी गोष्ट सांगायची असते. तर काय होतं, एका गावामध्ये दोन मित्र होते. मित्र म्हणायला पण एक असा मित्र होता की तो देवदेव करणाऱ्यापैकी आणि एक त्याच्या विरोधातला होता. तर एक श्रद्धाळू मित्र जे ते सतत एका ठिकाणी गावाच्या बाहेर एक मंदिर होतं. त्या मंदिरामध्ये तो जो मित्र आहे ना, सायंकाळच्या वेळी समजा जुन्या काळामध्ये लाईटची व्यवस्था वगैरे नव्हती. जुन्या काळामध्ये दिवा लावण्याची खूप पद्धत होती, आता पण लावतो तो आपण. पण तो खूप दूर, तो मित्र जो खूप दूर असल्यामुळे, गावाच्या बाहेर खूप मंदिर दूर असल्यामुळे तो काय म्हणजे अडीअडचणीचे त्यावेळेस काय रोड वगैरे काही असे प्रकार नव्हते. साधा रस्ता होता आणि तो त्या रस्त्याने लांब दूरवर 1-2 किलोमीटरवरती मंदिर होतं. म्हणजे मंदिर म्हणायला खूप छोटंसं मंदिर होतं. त्या मंदिरामध्ये तो दिवा घेऊन तिथं सगळं देवाचं साहित्य वगैरे ते लावत असे. त्याचं नियमितपणे चाललेलं होतं. आणि नेमका त्याचाच मित्र म्हणा की थोडक्यात तो जरा खोडकर होता, की तो जायचा त्याच्या पाठीमागून आणि त्यानं दिवा लावलेला तो समजा विझवून टाकायचा, मालवून टाकायचा तो. हे त्याचा दिनक्रम चालू होता. ह्यानं दररोज डेली म्हणजे दररोज तिकडे जायचा आणि ते दिवाबत्ती करून यायचा, नमस्कार करून यायचा, आपलं चाललेलं होतं त्याचं रुटीन. आणि ह्या दुसऱ्या कार्यकर्त्यांना काय करायचं, तिथे जायचं आणि ते दिवा विझवून टाकायचा. हे चाललं होतं. बघ म्हणलं, तू किती दिवे लावतोस, किती वेळ दिवा लावतो तू. असं करता करता काय झालं, आता जसे पावसाळ्याचे दिवस आहेत सध्या, खूप पाऊस पडतो आणि त्यावेळेस बी ती पावसाचे दिवस चांगले होते. पावसाळ्यात दिवस असल्यामुळे ते एक तिथून एक नदी जात होती आणि त्या नदी नेमकी ती आडवी होती, याला मंदिराच्या पलीकडे जाण्यासाठी जी आतमध्ये जी नदी होती ते पावसामुळे त्या नदीला पाणी आलं म्हणून त्यानं टाळलं.
जी दिवा लावणारा जो मित्र होता त्यांना म्हणला, नदीला पूर आलेला आहे, पाणी आलेलं, नको, संध्याकाळची वेळ राहू दे आजच्या दिवस. पण ही ज्या दुसरा जो मित्र होता खोडकर, हा तो खोडकर मित्र म्हणला, आज नदीला पाणी आलं तर आपलं काम काही इजवायचंय. ह्याच्या लक्षात नाही, ही गेला असं आपण दिवा इजवायला जाऊया. हा हे काय दिवा लावणारा मित्र काय गेला नव्हता, हे पाठीमागून गेला, ते गेला असेल म्हणून मध्ये जाऊन दिवाची शोध बाजूमध्ये गेला आणि दिवा शोधण्यासाठी म्हणून गेला तो, पण दिवा काय तिथं नव्हता लावलेला. म्हणजे नकळतपणे ते दिवा शोधण्याच्या भानगडीत त्या देवाच्या खाली असं पाया पडला. हा म्हणजे पाया समजा नकळतपणे, ते काय दर्शन घ्यायचं हा हेतू नव्हता, पण ते नकळतपणे त्याचं दर्शन झालं. आणि काय म्हणलं, दिवा लावला, गेला माघारी तिच्या आला. हा पण तेवढ्यामध्ये असं निघायच्या टायमाला साक्षात देव प्रगट झाले आणि देवानी हात केला, म्हणजे माग म्हणले, काय मागायचंय ते. ते मित्र जो होता दिवा विझवणारा तो विचारात पडला. अरे म्हणलं, आपण तर देवाला सतत म्हणजे दिवा लावणाऱ्या विझवणारे माणसं आहेत आपण, आणि देव तर आपल्याला भेटलाय, हे असं कसं काय शक्य आहे? त्यावेळेस देव म्हटले, बाबा रे, तो दिवा लावण्यासाठी सतत येत होता, पण तो चांगल्या हवामान असताना येत होता. आजचं हवामान खराब आहे, नदीला पूर आलेला आहे, आणि तेवढ्या पुरामधूनही तू बाहेर इकडे आलास, माझ्या मंदिरात आलास आणि तुझं तू कर्तव्य पार पाडलंस, म्हणून मी तुला प्रसन्न झालो. बोल म्हणले, काय मागायचं ते. आता ही गोष्ट सांगण्यामागचा उद्देश काय माझा, की सातत्य, सतत तुम्ही जर नियमितपणे जे कर्म आहे तुमचं ते करत राहिलात ना, तर एक ना एक दिवस ते फळ मिळतच. याच्या मागचा उद्देश फक्त ते सांगता येत नाही आपल्याला की कधी मिळेल, काय मिळतं, हे काही सांगता येत नाही. नेमकं तेच चुकलं त्या व्यक्तीकडून. त्याचा जो दररोजचा दिनक्रम होता दिवा लावण्याचा, तो त्या दिवशी तो करू शकला नाही. तो पावसाला अथवा पाण्याला भिला म्हणायला अडचण नाही. आणि जो हे लावतोय दिवा म्हणून जो घेणारा, जो कधी देवाच्या ह्याच्यातला नसताना सुद्धा दिवा विझवणारा माणसाला देव पावतो. म्हणजे याच्यामध्ये काय झालं, सातत्य आलं. म्हणजे जो का सतत देव, आता देवाच्या पाय पडतो का ना पडतो हा विषय नाहीये, पण देवाच्या दरबारामध्ये मंदिरामध्ये नियमितपणे येणारा त्यांना खंड पडू दिला नाही, म्हणून देव त्याला पावला. तसंच आहे, आपण काय करतो, कधीमध्ये आधीमध्ये काहीतरी चुका करतो, काहीतरी विसरून जातो, ते सातत्य ठेवत नाही. आणि ते सातत्य ठेवत नसल्यामुळे अशा भानगडी, ज्यावेळेस आपला देव भेटायला येतो त्यावेळेस नेमकं आपण गायब राहतो. आता बऱ्याच जणांना कसं होतं बघा, पूजा करण्याची पद्धत सांगतो. पूजा काय करतात, जसं सवड शास्त्रानुसार करतात. देवाला एक सवय लागली असते, अमुक अमुक. आता मी समजा 6 वाजता पूजा करतो, उदाहरण 6 वाजता मी दररोज जर पूजा करत असेल तर ते देव पण त्या टायमिंगमध्ये, देवाची शक्ती त्या टायमिंगमध्ये येते. कारण त्या शक्तीला पण सवय की आता ही माणूस आहे, हा जो महाराज आहे ते नियमितपणे 6 वाजता आपल्यापाशी येतो पूजा करण्यासाठी. मी जर 6च्या 7-8 वाजविले तर देव तेव्हा निघून गेला, आता काही येत नाही म्हणला, याची काही गॅरंटी नाही. देवाला एक सवय लागली असते त्या टायमिंगमध्ये. म्हणून आपला जो टाइम असतो पूजापाठचा तो एकच ठरवा. एक 10-5 मिनिटं इकडे तिकडे जातील काही अडीअडचणीमुळे, पण आपला जो टाइम असतो तो टाइम एकच ठरवायचा. कुठलाही एक जी ठरवायचा तो ठरवावा. आरतीचा टाइम तोच असावा. उगाच कधी बी काही कितका म्हणजे कधी बी 2-2 तासाचा फरकानं इकडून तिकडून केला तर ते ज्यावेळेस आपण आरतीला येतो त्यावेळेस देव पण आलेला असतो असं समजायचं, त्याची शक्ती आलेली असते तिथे. आणि आपण आरती त्या नियमितपणे करतो ना. एका दिवशी टाइम जर लवकर बी केली आरती तर ते बी घातक होतं, त्यावेळेस सुद्धा देव नसतो. आणि उशिरा केले ते, त्याला एक टाइम आहे, प्रत्येक गोष्टीला एक टाइम असतो, वेळ असते. आपल्याला भूक सुद्धा काय असतं, आपले समजा 1 वाजता जेवायचे दुपारी, उदाहरण सवय आपली 1 वाजण्याची, तर बरोबर आपल्याला 1 वाजता जवळ आला 1 वाजायला की आपल्याला भूक लागते, पोटात कावळे वरडायला लागतात, टाइम झालाय आपल्या जेवणाचा. शरीरात सुद्धा सवय येते. अगर कोणाला चहाची तलप असेल, आमच्यासारख्याला लय चहाची तलप येत, तर बरोबर सायंकाळचे 4 वाजले की चहाची तलप होते आम्हाला, चहा घ्यावाच लागतो. ते ऑटोमॅटिक शरीर मागणी करतं.
तसा देवही त्याच्या त्याच्या टायमामध्ये ते येत असतो, नियमितपणे त्या टायमिंगला येत असतो. आपण नेमकं तोच टाइम चुकवतो आणि मग म्हणतो की आम्हाला देव कसा पावला नाही. हे सातत्य तुम्ही जर विसरत असताना सतत कुठलीही सवय सतत सतत केलं तर ते बरोबर साध्य होतं. मग देवच काय, कुठलीही गोष्ट बोलतोय मी, एक सारखं सारखं ते करायलाच पाहिजे, त्या त्या टायमिंगमध्ये ते करायला पाहिजे, म्हणजे ते होतं. मग खूप जणांची तक्रार काय की देव पावत नाही. नेमकं तुम्ही असं करत तर नसाल ना? असं जर करत असाल तुम्ही तर नक्कीच तुम्हाला देव पावणार नाही. कारण धरसोडपणा जर करत असाल, मग म्हणायचं मी किती देवाला आंघोळ घातली, देवाला काय काय केलं, फुलं वाहिले. अरे पण कसे वाहिले? कधी एकदा वाहतो, 12 वर्षाला एकदा येतो, कधीतरी वाहतो, कधी मधीला नाही मेळ. सतत सतत करायला पाहिजे. सारखं तेच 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 टायमिंगमध्ये करत गेला तर एक ना एक दिवस बरोबर ईश्वर तुम्हाला पावेल. तुमच्या कुठल्या समस्येसाठी काय करत असाल, कुठल्या कशासाठी जरी करत, ते तुमचा टाइम. कुणीतरी मी सोमवारी मी मंदिरात जाते पूजा करायला, सोमवारी, मग 8 दिवस गेले उडत तिकडंच. बरं ठीक आहे, तुमचं सोमवारचा ठरलाय, मग सोमवारी तर सोमवारी ठरव, मग एका सोमवारी जायचं, 2 सोमवार नाही यायचं, असलं करायचं, मग कसं चालेल? तुम्ही एक नेम ठरवा, म्हणजे तुम्हाला देव पावेल हो. कधीतरी केव्हा तरी नाही मेळ लागत, सातत्य ठेवावं लागतं सतत. आज ना उद्या, आज ना उद्या, कधी ना कधी देवाला सुद्धा वाटेल ना रे बाबा किती दिवसापासून करतोय, आपलं नामस्मरण करतोय, पूजा अर्चा करतोय, काय करतोय, तरी केव्हा तरी देवाला बी वाटेल की देवाच्या मनाला तरी लाज वाटेल. तुम्हाला जर काय वाटत असेल मन देवाला वाटेल की अरे बाबा एकदा तरी याला दर्शन द्यावं, याचं काय अडचण ती दूर करावी. पण तुम्ही नियमित केलं तर वाटेल, आणि तुम्ही धरसोडपणा करतात देव सुद्धा म्हणेल काय खरं याचं, काही खरं नाही याचं, की केव्हा तरी केव्हा तरी येतो, सवळशास्त्र याचं. तर या गोष्टीतून या सांगण्यामागचा उद्देश की तुम्ही जरी काय देवपूजा करत असाल, मंत्र जप करत असाल, काय जी करता ईश्वराचं, ते सतत सारखं सारखं करा, नियमितपणे करा, नियमितपणे करा. एक ना एक दिवस तुम्हाला देव पावणार, देव प्रसन्न होणार, देव आशीर्वाद देणार, यात कसलीही शंका नाही. आलं लक्षात? तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधान.